shri swami samarth. सर्वांचं श्री स्वामी दत्त युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे, स्वामी महाराजांचं नाव घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओला लाईक करा. बघा, आपल्यासाठी अत्यंत मेहनत घेऊन आपण तोडगे, उतारे आणि महाराजांच्या व्रतवैकल्याविषयी व हिंदू धर्मातील सणाविषयी माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा अल्पशा प्रयत्न आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्यासाठी एक लाईक व सबस्क्राईब करा. त्यासाठी कुठलाही वेळ आपल्याला लागत नाही व कुठलेही पैसे आपल्याला लागत नाहीत. बघा, आज खूप मोठ्या विषयावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत, तो म्हणजे सर्वात मोठी रात्र आणि तंत्रशास्त्रामध्ये आणि म्हणजे जे काही गोष्टी आपल्या भारत खंडामध्ये ज्या काही गोष्टी ज्या विद्या आहेत दशमहाविद्या, त्या विद्यामधील सगळ्यात मोठी मोठी जी रात्र असते त्या रात्री पूजन केलं जातं किंवा कुठल्याही गोष्टी जर करणी बाधा, पिशाच बाधा किंवा ग्रह बाधा किंवा दोष असतील, काही गोष्टी पिशाच बाधा असतील किंवा कुठल्याही प्रकारची तांत्रक्रिया असेल तर ती नष्ट करण्याची रात्र म्हणजे होळीची रात्र असते. एवढे डेंजरस हे दिवस असतात की होळीच्या आदल्या आठ दिवसापासून संपूर्ण ग्रह जे असतात ते ग्रह एक प्रकारचे दुष्परिणाम मानवी जातीवर देत असतात. आणि बघा, वाईट सारे जळून जावे, चांगले ते उदयास यावे, दुष्ट प्रवृत्तींचा हो नाश, सर्वांना लाभो सुख शांती. आज सर्वांना ऍडव्हान्स मध्येच स्वामी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने ही होळी खूप सुखमय जावो व महाराज आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत प्रमाणात रंग भरो व कृपा आशीर्वादाने सर्व इच्छा सर्वांच्या पूर्ण ही स्वामींचरणी प्रार्थना. बघा, ही रात्र खूप मोठी असते आणि या दिवशी आपण खूप उपाय तोडगे जर केले ना तर आपल्याला अत्यंत शंभर टक्के आपल्याला फरक पडत असतो. आणि स्वामी समर्थ मार्गानुसार आणि स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादे आपण जे काही हे उपाय तोडगे करत असतो याचे शंभर टक्के परिणाम आपल्याला मिळत असतात सकारात्मक. आणि आपल्याला सकारात्मकच राहायचं आहे आणि सकारात्मक गोष्टी करायच्या आहेत आणि महाराजांचा सकारात्मकच आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे आणि महाराजांच्या इच्छेत इच्छा मिळूनच आपल्याला राहायचं आहे. तर बघा, आपण काय करायचं आहे, होळीच्या दिवशी कुठली पूजा आपण करायची आहे आणि आपण महाराजांच्या कृपा आशीर्वादाने कुठल्या प्रकारचे तोडगे केले पाहिजेत, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या कुठल्या प्रकारचे तोडगे करून आपल्याला <clears throat> जीवन सुखमय करायचं आहे. तर बघा, फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जाणाऱ्या होळी पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी होलिकेचं दहन केलं जातं. बघा, भक्त प्रल्हाद हे नामस्मरण करत असताना, प्रभू श्री नारायणाचे नामस्मरण करत असताना बघा हिरण्यकश्यपू यांनी म्हणजे भक्त प्रल्हादांचे जे वडील होते त्यांनी त्यांना जाळण्याचा, संपवण्याचा प्रयत्न आपल्या बहिणीच्या मांडीवर ठेवून हुताशनीला त्याच्या मांडीवर दिले व दहन करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तिला वरदान होतं ब्रह्मदेवाकडून मिळालेलं की हे मात तुला अग्नी जाळू शकत नाही. त्यामुळे भक्त प्रल्हाद श्रीमन नारायण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत असताना ते नारायण भगवान हे हिरण्यकश्यपूचे शत्रू होते, एक प्रकारचे त्यांना शत्रुत्व होतं व त्यांना आपल्या आपला मुलगा जो आहे हे शत्रूचं नाव घेऊ नये यासाठी त्यांनी हुताशनी म्हणजे त्यांच्या बहिणीजवळ होळी होलिकेजवळ त्या भक्त प्रल्हादाला दिले आणि त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला, दहन केला. तर त्यामध्ये वरदान असलेली होलिका दहन झाली, म्हणजे जळून खाक झाली, परंतु नामस्मरण करणारे भक्त प्रल्हाद तरुण गेले. एवढं मोठं नामस्मरणाचं महत्व आहे. तर बघा, होलिका हे खूप परमपवित्र एक सण आहे आणि तांत्रिकदृष्ट्या खूप एक दुर्मिळ सण आहे आणि या दिवशी कुठलीही तंत्रक्रिया जर केली तर ती सफल होते आणि त्याचा दुष्परिणाम सुद्धा आपल्यावर होऊ शकते. त्यामुळे आपल्याला कुठल्याच प्रकारचा अंधविश्वास कोणाकडे <clears throat> पसरवायचा नाही आहे, परंतु आपण जी काही सेवा सांगतो ती सेवा तुम्ही महाराजांच्या कृपाआशीर्वादाने करा आणि महाराजांचे नामस्मरण करत जा. बघा, होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण कुठल्या प्रकारची पूजा करायची ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. आपण घरातील प्रत्येक व्यक्तीने जर होळी पेटवल्यानंतर गाईच्या शुद्ध तूप आणि अकरा लवंग, सात बत्ताशे व पाच विड्याची पाने व गोटा खोबरे म्हणजे जे नारळ असते सुकं नारळामधून काढलेलं ते गोटा खोबरे व पुरणाची पोळी व वरण भाताचा नैवेद्य असे सर्व पदार्थ घेऊन होलिकेचं पूजन करण्यासाठी जावं. व्हिडिओ स्किप करू नका कुठल्याच प्रकारचा, कारण तुमच्या अत्यंत महत्वाची ही माहिती आहे. ही हे सर्व सामग्री घेऊन आपण होलिकेचं पूजन जिथे कुठे होलिका असेल तुमच्या घरासमोर होळी दहन केल्या जात असेल तिथे तुम्ही जावं व त्याची यथास्थिती पूजन करावं. होळी सर्वप्रथम अकरा प्रदक्षिणा माराव्यात, त्यानंतर गोटा खोबरे, नारळ, तूप होळीमध्ये वाहावं, म्हणजे जी पेटलेली होळी आहे त्यामध्ये टाकावं व नैवेद्य दाखवावा पुरणाच्या पोळीचा व प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढत असते. आणि दुसरा उपाय म्हणजे होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात दिवसभर ठेवावे व रात्री होळीच्या रात्री म्हणजे सात नंतर आपण होळीत ते प्रवाहित करावे. त्यामुळे शत्रूंचा त्रास जो असतो ना तो निघून जातो. खूप मोठा हा उपाय आहे. काळ्या कपड्यामध्ये मुठभर काळे तीळ दिवसभर आपल्या पॅन्टच्या खिशेमध्ये किंवा आपल्या शर्टच्या खिशेमध्ये आपण ठेवायचे व रात्री होळीत टाकायचे. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे बघा, सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करून जर तुमचे शत्रू खूपच कठीण असतील किंवा तुम्हाला त्रास इजा पोहोचत असतील, त्रास देत असतील तर त्यांचं नाव घेऊन आपण आपल्या सर्वात सर्व जीवनातील बाधा जाण्यासाठी ते सात गोमती चक्र त्या शत्रूंच्या नावे आपण होलिके होळीत टाकावे व मनातील सर्व इच्छा सांगावे व सर्व कामं मार्गी लागण्यासाठी प्रार्थना करावी. त्यामुळे शत्रूंची बाधा निघून जाते. चौथा उपाय म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख जी असते ती त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून सर्व घर घरात टाकावी. म्हणजे राई कुठली तर पांढरी मोहरी मिक्स करावी व सर्व घरात ती टाकावी. ती परमपवित्र राख असते आणि त्याची खूप मोठा फायदा आपल्याला घरामध्ये वास्तुदोष निवारणासाठी होत असतो.
आणि होळीच्या दिवसापासून ज्या घरामध्ये जर प्रेतबाधा, पिशाच्च बाधा, करणी बाधा किंवा बाहेरची बाधा असेल, नजर दोष असेल आणि घरातील अडकलेले कामे होत नसतील, या दिवशी होळीच्या दिवसापासून जर आपण बजरंग बाणाचे जर तीन पाठ रोज जर मनोकामना पूर्ण पूर्ततेसाठी व बाधा निघून जाण्यासाठी केले तर अत्यंत फलदायी आहेत. चाळीस दिवस न चुकता बरं का तीन पाठ आपण करायचे आहेत होळीच्या दिवसापासून. त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो व सकारात्मक रिझल्ट आपल्याला मिळतात. होळीच्या दिवशी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहावेत, त्यामुळे काय होतं तर आपला जो ठप्प झालेला व्यापार आहे आणि नोकरी आहे त्यामध्ये उन्नती होते व पदोन्नती, प्रमोशन आपल्याला होत असते. म्हणजे अशा प्रकारचे हे होळीच्या दिवशी करायचे आपल्याला उपाय आहेत. बघा, एखाद्याला नवग्रहाचा जर दोष असेल तर त्यांनी होळीची राख आहे ती अंगाला लावायची दुसऱ्या दिवशी व <clears throat> शिवलिंगास त्याचे भस्म व्हायचे, नंतर आपल्या अंगाला लावून ते स्नान स्नान करायचे. आपण सुद्धा अंगाला लावायची आणि शिवलिंगाला सुद्धा व्हायची व त्यानंतर आपल्या घरी येऊन शिवाला वाहून अंगाला लावून घरी येऊन आपण स्वच्छ स्नान करावं. त्यामुळे नवग्रहाचा जो दोष असला कुंडलीतला तो निघून जाते. आणि होळीच्या दिवशी आपल्या दरवाजावर आपण चौमुखी दिवा लावायचा. बघा, चौमुखी दिव्याने आपल्या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळते व आपल्या घरातील सर्व बाधा निघून जाते. जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहूचा दोष असेल त्यांनी नारळाचा एक नारळाचा गोळा घ्यायचा, म्हणजे नारळाचं हे घ्यायचं आपल्याला सोललेलं नारळ घ्यायचं, त्यात गोडे तेल भरायचं पूर्ण म्हणजे आपलं खायचं व त्यात गूळ टाकायचा व तो नारळ आपल्या सात वेळा अंगावर उतरायचा व होळीत टाकायचा. त्यामुळे वर्षभर जो राहूचा त्रास असेल कुंडलीमधला तो निघून जाते व आपल्या अडलेली कामं जी आहेत ती पूर्ण होतात. बघा, कुठलं नारळ घ्यायचं सोललेलं, त्यामध्ये जे काही गोटा खोबरं असतं त्यामध्ये आपल्याला गोड तेल म्हणजे खायचं तेल आणि त्यामध्ये गूळ भरायचा आणि अंगावरून सात वेळा उतरायचं ज्यांना राहूचा त्रास असेल, अडकलेली कामे असतील आणि होळीमध्ये रात्री टाकायचं. हे सर्व उपाय आपल्याला रात्री करायचे बरं का. आपण जर रात्री उपाय केले तरच आपले फलित होतील. कुठे कुठे चार वाजता होलिकेचं म्हणजे दहन होतं, परंतु त्या चार वाजायला अर्थ नाहीये, कारण होलिका जी आहे ती सहाच्या नंतर सातच्या नंतर जे काही रात्र चालू होते ती महारात्र म्हणून ओळखल्या जाते. बघा, जर आपल्याला धनहानी होत असेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यापारामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात हे होत असेल, तोटा होत असेल, तर आपण आपल्या मुख्य जो दरवाजा असतो त्या दरवाजावर आपण गुलाल वाहावा. त्या दिवशी चौकटीवर जसं आपण अमावस्येच्या दिवशी हळद आणि गोमूत्राचा लेप लावतो व त्यावर कापराच्या वड्या व आपण हे लावतो, हळद आणि कुंकू पूजन करतो लक्ष्मी मातेला, त्याचप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपण गुलाल वाहावा, त्यामुळे धनहानी होत नाही. व आपण द्विमुखी म्हणजे दोन वातीचा दिवा आपल्या चौकटीजवळ लावावा व त्यामध्ये अख्खे काळे उडीद जे आहेत ते अकरा उडीद टाकावे व प्रार्थना करावी. व दिवा जेव्हा विजेल तेव्हा तो दिवा अग्नीत टाकावा होळीच्या दिवशी. कधी? होळीच्या दिवशीच, होळीच्याच रात्री आणि होळीच्याच अग्नीत आपल्याला तो टाकायचा आहे विझल्यानंतर. आणि हे उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचे. दुमुखी दिवा अकरा काळे उडीद त्यामध्ये टाकलेले, गुलाल टाकलेला आपल्या चौकटीवर म्हणजे आपल्या उंबरठ्यावर व तिथे लावलेला, तो विझल्यानंतर पूर्ण अख्खा पंथीसहित आपल्याला आपल्या होळीत मध्ये टाकायचा आहे. एखाद्याच्या मागे फार दुर्घटना होत असेल, ऍक्सिडेंट होत असतील तर त्यांनी काय करायचंय, होळीच्या दिवशी त्यांनी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा मारायची हातामध्ये घेऊन व नंतर गुंजा व नारळ होळी होळीला पाठ दाखवून आपल्या डोक्यावरून मागच्या साईडला होळीमध्ये टाकायचंय. म्हणजे त्यामुळे आपल्या मागे जी दुर्घटना आहे ती दुर्घटना निघून जाते. ज्यांचे विवाह होत नसतील किंवा विवाह योग्य उपवर वधू जर असतील तर त्यांचे विवाह होत नसतील तर त्यांनी काय करायचं, विवाह होण्यासाठी त्यांनी होळीच्या दिवशी हा दिवस खूप त्यांच्यासाठी चांगला असतो. दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, अख्खी एक अख्खी सुपारी घ्यायची आहेत व एक हळकुंड घ्यायचे व शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर हे अर्पण करायचं व शिव भगवान शिवाला प्रार्थना करायची की विवाह लवकरात लवकर जुळून येऊ दे. अशा प्रकारचे जे काही हे उपाय तोडगे आहेत हे आपल्याला होळीच्या दिवशी रात्रीच आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला सर्व बाधेपासून सुटका मिळेल व सर्व जे काही आपले इच्छा असतील ते आपल्याला म्हणजे सकारात्मक देतील आणि व आपले जे काही अडलेले प्रश्न असतील ते आपले मार्गी लागतील. ही रात्र होळीची अत्यंत तांत्रिक रात्र असते व सकारात्मक रात्र सुद्धा असते. त्यामुळे या दिवसांमध्ये होळीपासून पाच दिवसांमध्ये आपण कुठल्याच घरचं परान्न घेऊ नये, कोणाच्याच घरची मिठाई खाऊ नये, कोणाच्याच घरचं पाणी सुद्धा पिऊ नये. जिथे सत्कर्म होते, स्वामी महाराजांची सेवा होते, तिथंच आपण अन्न घ्यावं, एवढीच आपल्याला एक <clears throat> कडकडीची विनंती आहे. कारण या दिवसामध्ये तंत्र प्रभाव हा पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात केला जात असतो आणि त्यामुळे कोण कुठल्या बाधेसाठी प्रयत्न करत असेल हे आपल्याला माहित नसते. आणि ज्याने विठ्ठल मात्रा घेतली त्याने पथ्य राखावे. त्याचप्रमाणे आपण स्वामी महाराजांच्या मार्गात आहोत आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादाने उपाययोजना व सेवा करत असतो. त्यामुळे आपण कुठल्याच प्रकारचं अन्न परान्न या पाच दिवसामध्ये घेऊ नये. आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी जर आपल्याला शक्य असेल तर आपण सकाळी पहाटे चार वाजता उठून एखाद्या पातेल्यामध्ये किंवा छोट्याशा एखाद्या भांड्यामध्ये आपण पाणी घेऊन ते पाणी आपण जर होळीवर गरम केलं, तापवलं आणि तेच पाणी आपण अंघोळीला वापरलं तर आपल्याला जी काही बाहेरची बाधा असेल ती बाधा सुद्धा निघून जाते. हे सर्व उपाय आहेत, हे स्वतःपुरते न ठेवता इतरांपर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त लाईक व सबस्क्राईब करा व सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि होळी जी आहे ती होळी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस ला गुरुवारी आहे आणि पौर्णिमा ही दहा वाजून अडतीस मिनिटांनी लागते व पोळी होळीचं पूजन आपल्याला संध्याकाळच करायचं असते. सर्वांना होळीच्या ऍडव्हान्स मध्ये स्वामीमय शुभेच्छा. swami maharaj आपल्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.